आज बनवूया अतिशय टेस्टी आणि हेल्दी मस्त असे उपवासाचे लाडू. उपवास असेल आणि फराळाचं बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे लाडू बनवून ठेवा. टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि मुलांना जर मधल्या वेळेला काहीतरी लागतंच खायला तर अशा वेळेला असे लाडू तुम्ही मुलांना देऊ शकता. जर मुलं बाहेर असतील शिक्षणाकरता किंवा नोकरी करता तर त्यांनासुद्धा असे लाडू तुम्ही बनवून देऊ शकता, झटपट बनतात. तर इथे मी घेतले आहेत अर्धा किलो शेंगदाणे. तर जास्त लाडू बनवायचे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण मी ते अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे लाल शेंगदाणे आहेत. मी आता मध्ये गावाला गेले तेव्हा तिथे मला लाल शेंगदाणे मिळाले तर मी ते घेऊन आले. तर इथे अर्धा किलो मी शेंगदाणे घेतले, ते घालायचे पॅनमध्ये आणि जरा निवडून घ्यायचे, कारण एखादी शेंगदाणा खराब असतो तर खराब शेंगदाणा तेवढा आपण काढून घ्यायचा, म्हणून एकदा निवडून घ्यायचं. आणि असतात एक दोन शेंगदाणे खराब असतातच. आणि आता हे पॅन आपण गॅसवर ठेवायचं आणि शेंगदाणे मस्त असे खरपूस खमंग भाजून घ्यायचे. सुरुवातीला गॅस थोडा वाढवून ठेवायचा पातेलं गरम होतपर्यंत. एकदा का पातेलं गरम झालं की गॅस कमी ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा आणि शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आणि हे सतत फिरवत राहायचे. आणि शेंगदाणे भाजण्याकरता पातेलं किंवा पॅन असं पसरट घ्यायचं, म्हणजे काय होतं ते एकसारखे व्यवस्थित छान असे भाजले जातात. तर आता शेंगदाणे भाजायला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि शेंगदाणे लाल आहे त्यामुळे ते लगेच लक्षात येणार नाही तुमच्या. तर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचे साल हळूहळू निघायला लागलेले आहेत आणि अगदी कमी गॅसवर भाजायचे. शेंगदाण्याचं जे साल आहे ते असं क्रॅक झालं किंवा असं शेंगदाण्याचं साल जे ते असं फाटतं ना, तेव्हा आपण समजायचं की आपले शेंगदाणे व्यवस्थित छान असे भाजले जात आहेत. तर कमी गॅसवर मस्त असं खमंग आपण हे भाजून घेऊया. आणि इथे बघू शकता एक 5 मिनिट कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याची साल निघायला सुरुवात झाली आहे, याचाच अर्थ आपले शेंगदाणे व्यवस्थित मस्त असे भाजले गेलेले आहेत. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि हे शेंगदाणे आपण थोडे थंड करून घेऊया. तर शेंगदाणे मी थंड केले आहेत, खूप थंड करायचे नाही, हलकेसे गरम ठेवायचे. खूप थंड, पूर्णच थंड केले तर काय होणार, साल निघणार नाही, साल निघायला जरा वेळ लागतो, थोडा त्रास होतो. तर हलकेसे गरम ठेवायचे आणि मग त्याचे साल काढायचे. तर साल तुम्ही कशा प्रकारे काढा, तुम्हाला कुठली पद्धत येत असेल त्या पद्धतीने तुम्ही ते साल काढू शकता. नाही साल काढले तरीही चालेल, काढले तरीही चालेल. मी मात्र काही साल काढेल, काही ठेवेल. तर इथे शेंगदाण्याचे मी साल काढून घेतलेले आहे. काही शेंगदाणे असेच ठेवले आहेत मी सालीसकट.
तर इथे मी घेतलं आहे गूळ. तर मी हा अर्धा किलो गूळ घेतला आहे, कारण आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 किलो शेंगदाणे घेतले तर 1 किलो गूळ घ्यायचा. तर अर्धा किलो मी गूळ घेतला आहे आणि छान सुरीने मी त्याला कापून घेतलं आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण मी सुरीने त्याला कापून घेतलं आहे. आणि आता हा गूळ आपण शेंगदाण्यात मिक्स करायचा. हाताने व्यवस्थित छान असं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित छान असे मिक्स होतील. मिक्स झाल्यानंतर आपण काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि वाटीत हे गूळ आणि शेंगदाणे आपण घालायचे आणि आता हे आपण घालायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर एक वाटी आणि अजून एक वाटी असे 2 वाटी मी शेंगदाणे यात घातलेले आहेत. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करायचे. थोडीशी वेलचीचे दाणे घातलेत, 2-4 वेलचीचे दाणे घालायचे आणि हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचं. तर आता हे बारीक कसं करायचं, तर मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप मिक्सर फिरवायचं नाही. जर खूप वेळ मिक्सर फिरवलं तुम्ही तर काय होणार, शेंगदाणे खूप बारीक होतील आणि त्याचं तेल आहे ते बाहेर येईल. त्यामुळे मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे आणि कुठलाही शेंगदाणा छोटा किंवा मोठा राहिलेला नाही आहे. सर्व व्यवस्थित एकसारखं छान असं बारीक झालेलं आहे, अगदी रवाळ झालं आहे आणि गूळ जो आपण टाकलाय तो तर दिसतच नाही आहे. मस्त असं रवाळ झालेलं आहे आणि असं छान करायचं. आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. यात आपल्याला तूप घालायची गरज नाही, पाक बनवायची गरज नाही, सहज लाडू बांधल्या जातात. तर आता लाडू तुम्हाला हवा तसा तुम्ही बांधू शकता, ज्या आकाराचा हवा तसा बांधू शकता. मी मात्र मोठेच लाडू बांधलेले आहेत. यात आपल्याला पाक घालायची गरज नाही किंवा तूप घालायची गरज नाही, काहीही गरज नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणे यातच हे लाडू मस्त असे बांधले जातात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला लाडू झालेला आहे. आणि आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि असंच आपण एक दुसरा लाडूसुद्धा बनवूया. तर अशा प्रकारे उपवासाला तुम्ही लाडू बनवा. रोज सकाळी एक दुधासोबत खा, नाही दुधासोबत खाल्ला असाही खाल्ला तरी होतो. मुलांना मधल्या वेळेला खायला द्या, मुलांना जे मुलं बाहेर आहेत त्यांच्यासाठी बनवून द्या. टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि बनवायला अगदी सोपे आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा kiran_recipe. धन्यवाद.